नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत masala pav. एकदम हॉटेलसारखा टेस्टी असा masala pav बनवणार आहोत. मसाला पावसाठी मी इथे 2 ते 3 बटाटे उकडायला ठेवणार आहे कुकरमध्ये. एक 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहेत बटाट्याची. 4 शिट्ट्या झाल्यानंतर मी कुकर इथे बंद केलेला आहे आणि कुकर थंड झाल्यानंतर त्यातून बटाटे काढून घेतलेले आहेत. मग बटाट्याचे साल काढून ते मॅश करून घेणार आहोत आपण. आता फोर्कनी मी मॅश केलेले आहेत सगळे बटाटे. आतून थोडासा कमी शिजला गेला होता बटाटा, त्याच्यामुळे तुम्ही शिजवताना एक शिट्टी जास्त करून घेताल. आणि मग सगळे बटाटे मॅश करून घेतलेत असे मी. तुम्हाला जर अशाच अजून छान यमी टेस्टी रेसिपीज बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्ही केलेलं असेल सबस्क्राईब तर बेल आयकॉनवर नक्की क्लिक करून ठेवा. मी अशाच बनवलेल्या काही रेसिपीजची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करते, ते व्हिडिओज पण नक्की बघा. आणि इथे आपला पूर्ण बटाटा मॅश करून झालेला आहे. आता आपण तयारी करणार आहोत भाजी बनवायची. तर मग मी एका कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आलं लसूण पेस्ट, कांदा आणि हिंग टाकलेली आहे मी. ते चांगलं परतून घ्यायचं आहे लालसर. 2 ते 3 मिनटं छान असा कांदा परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हळद टाकणार आहोत, तिखट टाकणार आहोत. 1 चमचा हळद आणि 1 चमचा तिखट टाकलेला आहे आणि 2 चमचे मी पावभाजी मसाला घेतलेला आहे, तो याच्यात टाकलेला आहे. आणि आता परत चांगलं परतून घ्यायचं आहे आपण. 2 मिनटं मसाले चांगले परतू द्यायचे आहेत कांद्यामध्ये, म्हणजे कच्चे लागणार नाहीत. मग ते छान परतल्यानंतर मी इथे 1 चमचा बटर टाकणार आहे. आता बटर थोडं मेल्ट झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये मॅश केलेला पोटॅटो होता, बटाटा, तो आपण आता याच्यात टाकणार आहे. 2 बटाटे आहेत हे मॅश केलेले. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे बटाटा, सगळा मसाला मिक्स झाला पाहिजे. मग वरतून 1 चमचा चाट मसाला टाकला आहे आणि 1 चमचा मीठ टाकलेला आहे आणि ते पण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मग मी थोडंसं चव यावी छान तिखट म्हणून नॉरचं पास्ता मसाला टाकलेला आहे आणि मग वरतून कोथिंबीर टाकून गार्निश केलेलं आहे. सगळं छान मिक्स झाले मसाले व्यवस्थित भाजीमध्ये की हे गरम झालेली भाजी एका पसरट भांड्यामध्ये काढून ठेवायची आहे थंड होण्यासाठी. भाजी थंड होईपर्यंत आपण पावची तयारी करूयात. तर मग मी इथे पावभाजीचे पाव आणलेला होता तर तो घेतलेला आहे. त्याला मधून कट करून घेणार आहे व्यवस्थित. अर्ध्यापर्यंत पाव कट करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मग मी आता बटर लावलेलं आहे. छान दोन्ही साईडला बटर लावून घेतलेलं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण भाजी थंड झाली आहे का बघू आणि मग भाजी ॲड करूयात. भाजी थंड झालेली आहे इथे. तर मग आता सगळ्या पावमध्ये मी भाजी लावून घेणार आहे छान. आणि जर तुम्हाला चटणी ॲड करायची असेल तर तुम्ही करू शकता, पण मी इथे बटर लावलेला आहे म्हणून फक्त बटर लावून भाजी ॲड केलेली आहे. मी एक तवा घेतलेला आहे आणि त्याच्यावर आता आपण सगळे पाव परतून घेऊयात. तव्यावर पहिले बटर टाकलेलं आहे आणि दोन्ही साईडनी पाव चांगले भाजून घेतलेले आहेत. चांगले ब्राउनिश झाले पाहिजेत पाव. सगळे पाव असे भाजून घ्यायचे छान आणि मग आपले masala pav हा रेडी आहे.
तुम्हाला जर पाहिजे असेल तर खोबऱ्याची चटणी बनवू शकता किंवा मग हा टोमॅटो सॉससोबत पण खूप छान लागतो. तर तुम्ही पण एखाद्या सुट्टीच्या दिवशी हा masala pav बनवून बघा आणि कसा लागतोय बघा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल आणि रेसिपीज तुम्हाला अजून अशा माझ्या पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.